लोकसभा निवडणूक प्रक्रिया सुरू झाली असून निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार शहरातील नागरिकांमध्ये मतदानासंदर्भात जनजागृती करण्यात येणार आहे. या माध्यमातून मतदानाचा टक्का वाढवला जाणार आहे आणि यासाठी विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात येणार आहे. त्याचबरोबर नागरिकांना मतदान करण्याचे आवाहन केले जाणार आहे. सायकल रॅली, सेल्फी पॉइंट, पथनाट्य, माहिती फलक लावण्यात येणार आहेत. तसेच 18 वर्षांपुढील नवीन मतदारांना मतदानाचा हक्क बजावण्यासाठी माहिती दिली जाणार आहे, असे आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी सांगितले. अहमदनगर महानगरपालिकेच्या वतीने लोकसभा निवडणुकीबाबत उपाययोजना करण्यासंदर्भात आयुक्त डॉक्टर जावळे यांनी अधिकाऱ्यांची बैठक घेत सूचना दिल्या. यावेळी उपायुक्त मुंडे, उपायुक्त सपना वसावा, शहर अभियंता मनोज पारखे, आस्थापना विभाग प्रमुख मेहर लहारे, जल अभियंता परिमल निकम, उद्यान विभाग प्रमुख शशिकांत नजान, आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिल बोरगे, अतिक्रमण विभाग प्रमुख आदित्य बल्लाळ आदींसह प्रभाग अधिकारी उपस्थित होते. शहरातील मतदारांमध्ये मोठ्या प्रमाणात जनजागृती व्हावी यासाठी घंटागाडीद्वारे देखील प्रबोधन केले जाणार आहे. तसेच मतदानाचा हक्क बजावण्यासाठी नागरिकांना प्रोत्साहित केले जाईल. त्याचप्रमाणे निवडणूक आयोगाचे निर्देश तंतोतंत पाळले जातील आणि आचारसंहितेचा भंग करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई केली जाईल, असेही आयुक्त डॉक्टर जावळे यांनी स्पष्ट केले.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.